राम राम शेतकरी बंधूंनो, नमस्कार. काय म्हणता, रासायनिक खत वापरून जमीन नापीक होत चाललीये, बरेच उपाय करून पाहिजे तेवढं उत्पन्न येत नाहीये. अहो मग आता चिंता सोडा, कारण पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री तुमच्यासाठी घेऊन आले आहेत गो ग्रीन नाईन, संजीवनी आणि न्यूट्री ग्रो. बर का मंडळी, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव समाधान जाधव, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलेलो आहे.
नमस्कार.
तर आज आपण आलेलो आहोत अं, कोणतं गाव दादा हे?
शंकरपुरा.
शंकरपुरा, नागन चौकी.
हा, नागन चौकी, शंकरपुरा.
एकदा तुमचं नाव आणि पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव ईश्वर रामलाल कुमावत, राहणार नागन चौकी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर आहे शहात्तर सहासष्ट पंच्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी.
बर.
गोरो नाईनचे दोन डोस टाकले मी त्याला.
बर. दादा, तुम्ही आता हे तुमचं जे कॉटनचं पीक आहे याच्यामध्ये तुम्ही आपल्या दोन्ही प्रोडक्टचा वापर केलेला आहे, संजीव संजीवनी बायोस्टिम्युलंट आणि ग्रो ग्रीन नाईन.
हा. हा, संजीवनी आणि गो गोरुडी नाही.
आता याच्या एका पाशीला एका पाशीत तुम्ही किती बॅगा टाकल्या बरं? पहिल्या डोसला किती बॅगा वापरल्या त्या?
एकरी द- तीन बॅगा वापरल्या त्या.
बर. आणि दुसऱ्या डोसच्या वेळेस
एक तेवढ्याच वापरल्या, एकरी तीन बॅगा वापरल्या.
कि किती शेत?
त्याच्यामध्ये वीस वीस तेरा वापरलं मी पूरक खत.
बर.
दोघे बी डोस वीस वीस तेराचे टाकले, एक एक तीन बॅगा ते आणि एक बॅग ही.
बर.
हा.
तर काय रिझल्ट आले तुम्हाला एका कपाशी? काय बदल वाटतं बरं तुमच्या कपाशीमध्ये?
रिझल्ट रिझल्ट
दरवर्षीपेक्षा यावर्षी काय बदल झाला त्याच्यात?
याबद्दल बराचसा रिझल्ट म्हणजे हा जो माल आहे तो पडत नव्हता समजा, आणि जर असं ताडून पडली तर माल गैन जात होता आणि कैऱ्या एवढ्या राहत नव्हत्या, तीस चाळीस पन्नास कैरी जवळपास.
हा. बर.
आता हे म्हटलं तर समजा आपले कोरडाऊ आहे, ती बक्षी कपाशी नाही आहे, उगवेल नाही आहे बा, हे कोरडाऊ कपाशी आहे आपली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हा, तर तरी बी तीस चाळीस कैरी पक्की आहे तिच्यावर समजा.
हम्म. आणि हे संजीवनी बायोस्टिम्युलंट या इंजेक्शन
याचे दोन हात घेतले मी.
स्प्रे मध्ये दोन वेळेस वापर केलेला आहे.
हा हा, दोन दोन वेळेस वापरले.
काय बदल झाला बरं याच्यापासून?
याच्यापासून बदल असा होतो की पाती शेजारी पाती निघत राहते, फळधारणा जास्त होते आणि बुरशीचा अटॅक बी कमी होतो त्याच्यात.
बर. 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 आता तुम्ही मिरची आणि टरबूजचं प्लॅनिंग करताय तर तर त्याच्यासाठी आता ग्रो ग्रीन नाईनचे किती बॅगा वापरताय तुम्ही?
हा, मिरची आणि टरबूज. एकरी तीनच बॅगा आणि तिच्यात दहा सव्वीस.
म्हणजे तुम्ही आपले दोन्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
हा, समाधान.
चालेल, धन्यवाद.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.